सार्वजनिक बांधकाम मंत्री रवींद्र चव्हाण यांच्या बाबतीत केलेल्या वक्तव्याबद्दल रत्नागिरी भाजपतर्फे निषेध व्यक्त केला गेला. रामदास कदम यांच्या निषेधार्थ भारतीय जनता पार्टीच्या पदाधिकारी व कार्यकर्त्यांनी जोरदार घोषणाबाजी केली. शहरातील जयस्तंभ येथे हा निषेध केला गेला. यावेळी भाजपचे माजी आमदार बाळ माने म्हणाले, तुम्ही स्वतःला आवरा, आम्ही आजही तुमचा आदर करतो. भाजपला दुखवण्याचा प्रयत्न करू नका. आम्ही सर्वजण रवींद्र चव्हाण यांच्या पाठीशी ठामपणे उभे आहोत. यावेळी भाजपचे कार्यकर्ते व पदाधिकाऱ्यांनी रामदास कदम यांच्या निषेधार्थ जोरदार घोषणाबाजी केली.
चव्हाण साहेब आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. भारतीय जनता पार्टीचा रामदास कदम भडवा है,
नीम का पत्ता कड़वा है,
रामदास कदम भडवा है.
रवींद्र चव्हाण आगे बढ़ो,
हम तुम्हारे साथ हैं.
चव्हाण साहेब आगे बढ़ो,
हम तुम्हारे साथ हो.
भारतीय जनता पार्टीचा
विजय असो.
राणे साहेब आगे बढ़ो, रवींद्र चव्हाण साहेब आगे बढ़ो, देवेंद्र फडणवीस आगे बढ़ो, बावनकुळे साहेब आगे बढ़ो, भारतीय जनता पार्टीचा, भारतीय जनता पार्टीचा. पेक्षा जास्त निधी दापोली मतदारसंघात भाजपच्या चंद्रकांत दादा पाटील आणि मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेबांनी तुमच्याकरता दिला. तुमची जीभ रवींद्र चव्हाणांच्या विरोधात बोलताना थांबली पाहिजे, इतका उपकार भाजपनी तुमच्यावरती केलाय. आज सुद्धा रवींद्र चव्हाण साहेब सार्वजनिक बांधकाम मंत्री आहेत. योगेश दादांना कोट्यवधीचा निधी त्या ठिकाणी दिलाय. आणि आज विषय झाला मुंबई गोवा महामार्गाचा. तीनशे सहासष्ट किलोमीटर या महामार्गापैकी फोर लेन महामार्ग आमच्या राणे साहेबांनी राजापूर पासून झाडा पत्रादेवी पूर्ण केलाय. या ठिकाणचा तुम्ही ज्या मतदारसंघामध्ये राहताय, परशुराम पासून महाड पोलादपूर पर्यंत रस्ता पूर्ण झालाय. फक्त आरवली पासून तर वाखेड पर्यंत जवळजवळ नव्वद किलोमीटर रस्ता का झाला नाही याचा शोध घ्या. कोण तिथल्या कॉन्ट्रॅक्टर, एमईपी नावाचा म्हैसकर कॉन्ट्रॅक्टर होता, त्याला कोणी त्रास दिला? तो गेल्यानंतर त्या ठिकाणी पुण्याची दुसरी कंपनी आली, हॅन इन्फ्रा, त्यांना त्रास देण्याची भूमिका घेतली आणि हा जाणीवपूर्वक नव्वद किलोमीटरचा महामार्ग अपुरा ठेवण्यात आला. त्याला कारण असं होतं की भाजपला याचं श्रेय मिळू नये, ही भूमिका तुमची आणि तुमच्या रत्नागिरीतल्या सहकारी मित्रांची आहे.